आज महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारांनी या संदर्भामध्ये आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आणि आज मी देखील आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि सगळ्यांनाच असं आवाहन करू इच्छितो की त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार बजावावा.
काय सांगाल, आपण सहकुटुंब आता मतदान केलेलं आहे, काय वाटतं?
लातूरकरांना माझे विनम्र आव्हान आहे की शंभर टक्के मतदान होण्यासाठी लातूरचा एक नवा पॅटर्न महाराष्ट्रात यावा यासाठी लातूरकरांनी भरपूर मतदान करावं आणि आज आपण सर्वजण मतदानाला जे येतात त्यांचे आभार.
परिवर्तनाचे वारे आहेत, यावेळेस ई व्ही एममध्ये आता बंद होईल भवितव्य, तेवीसला कळणार आहे. काय सांगाल, निश्चित परिवर्तन आहे लातूरमध्ये असं वाटतं आपल्याला?
नाही, नक्कीच आता आत्तापर्यंतचा ट्रेंड बघता भावना तशीच आहे, लोकभावना तशीच आहे आणि प्रतिसादही तसा आहे. परिवर्तन होईल असं आज वाटत आहे.
सकाळपासून लोक रांगा लावतायत, मोठ्या प्रमाणात उत्साहात मतदान करतायत, लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होत आहेत. तुमचं आव्हान काय असणार आहे?
मतदार जागृतीचं एक मोठं अभियान मागच्या तीन महिन्यापासून जे चालू होतं, आज त्याचा आपल्याला दिसतो इम्पॅक्ट की सगळीकडे मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मतदार जागृती हे मोठं अभियान अभियान रागव राबवणाऱ्या प्रत्येक संस्थेचं मी आभार मानू इच्छिते.
अपील करेंगे, वोट वोट वोटिंग करने के लिए किस तरह से अपील करेंगे?
देखिए, जिसको जो पसंद आया उसके ऊपर वो वोट दे दे.
अपील कैसे करेंगे कि ज़्यादा से ज़्यादा वोटिंग हो इसलिए?
मैं बोल रहा हूँ ना, जिसको जो पसंद आया वो उसको वोट करे.
अख्तर शेख सर, काय सांगाल? आपण सुद्धा उमेदवार आहात, आता आपण सहकुटुंब या ठिकाणी मतदान केलेलं आहे, काय अपील असणार आहे नागरिकांना?
मैं सभी लातूर शहर के लोगों से एक रिक्वेस्ट करता हूं कि आप अपने मतदान का हक अदा कीजिए और हर शख्स को आज पूरी तरीके से उसका अधिकार है कि वो आप मतदान करे और इस अधिकार को यानी आज कोई काम काज ना करे, सिर्फ मतदान ये जो है ये हमारे राइट्स जो दिया गया है उसको अदा करे और यहाँ विधानसभा की परसेंटेज ज़्यादा से ज़्यादा बढ़ाए.
अख्तर शेख आणि विनोद खटके ही दोन माणसं किंगमेकर ठरतील लातूर शहर विधानसभेच्या, असं बोललं जातं, अशी चर्चा आहे, आपल्याला काय वाटतं?
देखो, मैं किंग मेकर तो नहीं, ये नहीं कहूँगा, मैं विनर रहूँगा इंशाअल्लाह ताला. मैं अभी बहुत सारे यानी फिफ्टी परसेंट एरिया में मैं घूम कर आया हूँ और मुझे यकीन है मेरे अल्लाह की ज़ात पर इंशाअल्लाह ताला मैं विनर रहूँगा.
परिवर्तन अटळ आहे यावेळेस असं आपल्याला वाटतं?
शंभर टक्के नक्की आहे, परिवर्तन नक्की आहे.
नमस् रेडी आहेत सगळे? नमस्कार. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज मतदानाचा दिवस आहे. आजचा दिवस हा अ, राज्यासाठी पाच वर्षातून एकदा येतो आणि आज आपण ठरवतो की आपण जे व्यक्ती निवडून देणार आहोत अ, ते सत्तेत जातील, विपक्षात बसतील, अ, परंतु जे नवीन अ, मतदार आहेत, युवक आहेत, जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत, मी त्यांना हे सांगू इच्छितो की भरभरून आपण जाऊन पुढे येऊन मतदान करावं आणि आपले योग्य कॅन्डिडेट्स आहेत, उमेदवार असतील, अ, त्यांना निवडून द्यावं.
विनोदजी, आपण आताच मतदान केलेलं आहे, काय आपल्या प्रतिक्रिया आहेत आणि आव्हान का असणार आहे मतदारांना?
सर्व लातूरकरांना मी आवाहन करू इच्छितो की आज लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा. लातूरचं नाव हे महाराष्ट्रात एक नंबरला आलं पाहिजे की जास्तीत जास्त लातूरमध्ये मतदानाचा टक्का हा वाढलेला असला पाहिजे. कारण सु लातूर सुजान लातूरकरांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्याला परिवर्तन जर करायचं असेल तर जास्तीत जास्त मतदान करणं गरजेचं आहे. यावेळेस अतिशय कडक अशी लढत झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण तुम्ही पाहताय की लातूरचे आमदार ज्यांनी लातूरसाठी कसल्याही प्रकारचं काम केलं नाही, निष्क्रिय आमदार असं मी त्यांना उद्देशून म्हणू इच्छितो. कारण लातूरचा सत्यानाश जर कोणी केला तर स्थानिक नेतृत्वाने केला आहे, महाराष्ट्राच्या नेतृत्वाने केला आहे. आणि सर्व लातूरकरांना मी आवाहन करतो की आपण वंचित बहुजन आघाडीचं सिलेंडर या चिन्हावर मतदान करून प्रचंड अशा बहुमताने विजयी तर करायचं आहे आणि लातूरच्या परिवर्तनाची सुरुवात आपण सर्व लातूरकरांनी करायचे असं मी सर्व लातूरकर मतदार बंधू भगिनींना सर्वांना आवाहन करू इच्छितो.
शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचाराची पातळी घसरली अशी मोठी टीका होते. सुसंस्कृत लातूर म्हणून आपली लातूरची ओळख आहे, परंतु ज्या पद्धतीनं आरशी आणि परशाचा उल्लेख केला गेला तर त्याच्यामुळं पातळी घसरली असं आपल्याला वाटतं का?
नक्की नक्कीच जे लोक सांगतायत की आम्ही पंचेचाळीस वर्ष झालं, चाळीस वर्ष झालं राजकारण करतो आणि सुसंस्कृत राजकारणाचा उल्लेख प्रत्येक भाषणामध्ये जे करतायत, मला वाटतंय की आता सुसंस्कृत राजकारण राहिलं नाही, कारण त्यांना त्यांचा पराभव लक्षात आलेला आहे. त्यामुळं एखाद्या महिलेचा अवमान करणे किंवा एखाद्याला धमकावणे हे देशमुख फॅमिलीला शोभते असं मला वाटत नाही. कारण यांचं यांचं म्हणणं आहे असं की आम्ही लातूरचे सुसंस्कृत राजकारणी आहोत आणि सुसंस्कृत राजकारण्याला एखाद्याला पंचवीस तारखेला बघतो म्हणायची धमकी देणं कितपत योग्य आहे व एखाद्या महिलेला ज्यांचं नाव अर्चना आहे अशा महिलेला तुम्ही आर्ची असं संबोधताय, हे किती सुसंस्कृत राजकारण आहे हे लातूरकरांनी मतदानरूपी सर्व देशमुख फॅमिलीला सांगावं. कारण आता ह्यांची दादागिरी सुरू झालेली आहे आणि मला वाटतं की निवडून आल्यानंतर हे लोक दादागिरीच करणार आहेत. त्यामुळं सर्वांना मी सांगू इच्छितो की एका गरीब घराच्या मुलाला तुम्ही मतदान करावं, सिलेंडरला मतदान करावं, जेणेकरून यांची दादागिरी उद्या वाढणार नाही. यावर अंकुश सर्व लातूरकरांनी ठेवा एवढी मी विनंती करतो.